घरात भाजीला जेव्हा ज्यावेळेस काही नसेल त्यावेळेस झटकेपट बनणारी बिना वाटणाची अशी झटपट अशी रेसिपी बनवणार आहोत. तर रेसिपी शेवटपर्यंत बघा मैत्रिणींनो.
एक मध्यम आकाराचा कांदा बारीक असा चिरून घ्यायचा, असा बारीक चिरून घ्यायचा. 3 हिरव्या मिरच्या उभ्या कापून घेतलेल्या आहे. एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे, तो कापून घ्यायचा, तो पण बारीक बारीक चिरून घ्यायचा असा. मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्याच्यात थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. आता त्याच्यात जिरं टाकत आहे. जिरं, हिरवी मिरची, जिरं चांगलं तडतडलं ना की हिरवी मिरची टाकायची. 1-2 मिनटं असं परतून घ्यायचं आणि त्यावरच आता एक आपण मध्यम आकाराचा कांदा चिरून घेतलेला ना, तो गुलाबी रंगापर्यंत असा परतून घ्यायचा. थोडीशी कोथिंबीर अशी बारीक चिरून घेत आहे. असा आपला कांदा गुलाबी झाला ना की त्याच्यात अर्धा चमचा लाल तिखट मसाला टाकायचा, चिमूटभर हळद टाकायची आणि चांगला रंग येईपर्यंत परतून घ्यायचं. गॅस मध्यम आचवरच ठेवायचा, कारण त्याला तरी यायला पाहिजे ना, त्यासाठी 1-2 सेकंड असं त्याला मस्त असं परतून घ्यायचं. आणि पाव चमचा त्याच्यात पाव चमचा किचन किंग गरम मसाला टाकत आहे. चांगलं असं परतून झालं की थोडीशी कोथिंबीर आणि टोमॅटो, टोमॅटोचा चांगला गाळ होईपर्यंत ह्याला परतून घ्यायचं. टोमॅटोचा गाळ होण्यासाठी आहे ना चिमूटभर त्याच्यात मीठ टाकत आहे. मीठ टाकल्यामुळं कसं पटकन टोमॅटोचा गाळ होतो. असं टोमॅटो चांगला असा परतून घ्यायचा आणि त्याचा गाळ करायचा. टोमॅटोचा चांगला गाळ झालाय. आता 1 चमचा मी त्याच्यात दही टाकत आहे. छोटा चमचा घेतलेला आहे. आपण कांदा पोहे खातो ना, आता चांगला असं तेल सुटेपर्यंत ह्याला आपण परतायचं.
हे बघा कसं असं तेल सुटलेलं असतं ना, असं तेल सुटलं की असं थोडंसं चमच्याच्या मदतीने टोमॅटोचं असं दाबून घ्यायचे, पूर्णपणे असं त्याला मॅश करायचं. आणि आता आहे ना त्याच्यात आपल्याला हवं तेवढं पाणी घालून घ्यायचं आणि ह्याला चांगली अशी दणदणीत उकळी यायला पाहिजे. आता ह्याला झाकण लावून एक उकळी काढून घेते.
एक उकळी काढून घ्यायची.
2 मिनिटांनी असं आपण झाकण काढून बघायचं. चांगली अशी उकळी आली आहे. बघा मैत्रिणींनो कशी अशी तरी आली आहे ना मस्तपैकी.
वाव मम्मी, हे कशासोबत खाऊ शकतो आपण?
भाताबरोबर खाऊ शकतो, चपातीबरोबर खाऊ शकतो, भाकरीबरोबर खाऊ शकतो, कशाही बरोबर हे चांगलं लागतं. आता ना मी याच्यात शेव टाकत आहे. चांगलं उकळताना शेव टाकायची आणि ह्या स्टेजला आपण मीठ चाखून बघायचं किती. मला थोडं कमी लागतंय म्हणून मी थोडंसं मीठ टाकत आहे. मिठाचा अंदाज तुम्ही तुमच्या पद्धतीने घेऊ शकता मैत्रिणींनो. आता याला एक चांगली उकळी आली मस्त की आपला रस्सा तयार झाला. आहा, घमघमाट. आता आपली ही रेसिपी पूर्ण झाली. आता ह्याच्यावर कोथिंबीर टाकायची
आणि सर्व करायचं.
गॅस बंद. आणि ही अशी चमचमीत अशी शेवची कालवण.
यम्मी झाली असेल ना मम्मी?
मग खाऊन बघ.
<laughs>
तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला